नांदेड शहरातील लाईटच्या खांबावरील वायफाय व CCTVच्या वापरामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरामध्ये प्रत्येक लाईटच्या खांबावर वायफाय व CCTV कॅमेऱ्याचे वायरचे मोठ्या प्रमाणात गुंडाळून ठेवलेले आहेत. तसेच मेन हाय व्होल्टेज तारांनाही हे वायर बिलगून असल्यामुळे कधी मोठी दुर्घटना होऊन प्राणहानी होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने ताबडतोब लक्ष घालून अशा वायरांना काढून टाकले पाहिजे. थोड्याच दिवसापूर्वी भगतसिंगजी रोडवर सकाळी सकाळी आग लागली होती. नागरिकांच्या जागरूकतेमुळे आणि महावितरण कंपनी आणि फायर ब्रिगेडच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना घडली नाही. हे दृश्य श्री गुरु गोविंद सिंगजी रोड गुरुद्वारा चौरस्त्याचे आहे, अशी माहिती आज सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान राजेंद्र सिंग नौनिहाल सिंग यांनी सदरची ही माहिती आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिली आहे.